महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी प्रदेश कार्यालय टिळक भवन मुंबई येथे मिरज तालुक्याचे विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे माजी अध्यक्ष प्राध्यापक प्रमोद इनामदार सर आणि कार्याध्यक्ष गंगाधर तोडकर यांचा आज राष्ट्रीय काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश झाला. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार चंद्रकांत हंडोरे, खासदार प्रतिभाताई धानोरकर, आमदार विजय वडेट्टीवार, आमदार विश्वजित कदम, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, आमदार अमित देशमुख, माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, सांगली जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष माजी आमदार विक्रमदादा सावंत यांच्या हस्ते प्राध्यापक इनामदार आणि तोडकर यांचा काँग्रेस पक्ष प्रवेश झाला. या प्रसंगी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब बोलताना म्हणाले की प्राध्यापक प्रमोद इनामदार हे भीमा कोरेगाव लढाईतील सरसेनापती वीर सिदनाक यांचे थेट वंशज आहेत. यांचे घराणे हे लढवय्ये आणि ऐतिहासिक आहे आणि त्याचबरोबर गंगाधर तोडकर यांचे वडील काँग्रेसच्या विचारांचे स्वातंत्र्यसैनिक काँग्रेसच्या विचाराचे होते आणि त्यांचाच विचारांचा वारसा इनामदार आणि तोडकर हे पुढे घेऊन जातील आणि काँग्रेस पक्ष राज्यामध्ये बळकट करतील. सर्व बहुजन समाजाला एकत्र करून काँग्रेसच्या विचारधारामध्ये समाविष्ट करतील असा मला विश्वास आहे. याप्रसंगी आमदार विश्वजित कदम, सतेज उर्फ बंटी पाटील व विजय वडेट्टीवार यांनी प्राध्यापक इनामदार आणि तोडकर या दोघांच्या पाठीशी आम्ही खंबीर उभे राहू असे आश्वासन दिले. यावेळी स्वागत व प्रास्ताविक महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष शिवराज मोरे यांनी केले व महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या सरचिटणीस मनीषाताई रोटे यांनी आभार मानले.